हे या ठिकाणी मंदिर आहे. मला वाटतं हे आळंदीतलं पहिलंच मंदिर आहे आपल्याकडे, लक्षात ठेवा. यासाठी सर्वांनी एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे. आणि अशा महाराजांच्या सानिध्यामध्ये आमचे नितीनजी खरं तर आमच्या म्हणजे माझ्या दृष्टीने ते माझे मामे भाऊ लागतात असं म्हणायला हरकत नाही. कारण माझे वडील आणि त्यांचे वडील, त्यांचे वडील हे माझ्या वडिलांचे मामे भाऊ, म्हणजे आम्ही शेवटी मामे भाऊच असं म्हणायला हरकत नाही. तर या ठिकाणी त्यांनी मनोगत व्यक्त केल्यानंतर मी म्हटलं बघ इथे अनाथ आश्रम आहे किंवा गोरगरीब मुलं आहेत, तर पहिला असा उपक्रम होता की आपण फळं देऊ. म्हटलं फळं किती देणार आपण, देऊन देऊ आणि किती पुरणार. त्यापेक्षा असा एक विचार आला म्हणत की मग वह्या पेन, तर वह्या पेनापेक्षा म्हटलं यावेळी आपण पंगत देऊ आणि मग पुढच्या वेळी जर तुम्हाला एखादा मुलगा मुलगी म्हणा गरीब असेल दत्तक घेता आलं किंवा त्यांचा वह्या पुस्तकाचा खर्च म्हणा किंवा अजून आपल्याला असे काही लोक मिळाले तर हे सुद्धा महाराजांच्या याच्यामध्ये रामाचा सेतू आपल्याकडून पूर्ण होणार नाही, पण खारीचं काम नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून असं की ज्यांचं पंकजाताई असतील, आपल्याला माहीत आहे सर्वांना, बरोबर आहे, खासदार प्रीतमताई मुंडे किंवा आपल्या पंकजाताई मुंडे आमदार असतील, यांच्यापर्यंत जाण्याचा प्रवास त्यांनी केलेला आहे, डेरिंग आहे. असं म्हणतात वेश असावा बावळा पण अंतरी नाना कळा, असा आमचा नितीन जरी दिसायला साधा सरळ असला तरी पण म्हणजे अंतरी नाना कळा आहेत. आणि म्हणून या जन्मदिनाच्या दिवशी भारतीय संस्कृतीमध्ये आपण महाराज आपण त्याला गट दिवस मानतो एका अर्थाने, पण अशा जन्मदिनाच्या दिवशी आपल्याला यश मिळो, ऐश्वर मिळो, संपत्ती मिळो, आपली बुद्धिमत्ता वाढो, आपली सत्संगातील ही प्रवृत्ती अशीच राहो, आपल्याकडून आई वडिलांची, साधू संतांची, महाराजांची, देवाधर्माची, राष्ट्राची सेवा घडो. आता रामलाला स्वतंत्र झालेली आणि म्हणून या निमित्ताने त्यांच्या मला वाटतं कंपनीतूनही साहेब काही त्यांच्याबरोबर मित्र परिवारही आलेला आहे. जरी कार्यक्रम छोटा असेल तर त्याला छोटं म्हणता येत नाही, गर्दी नसेल तरी पण दर्दी खूप सर्वजण आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या सामान्यच्या आपल्या सर्वांच्या सदिच्छा सजभावना, माऊलीची कृपा आशीर्वाद, पांडुरंगाची कृपा, जगद्गुरु तुकाराम महाराजांचे आशीर्वाद, अन्नपूर्णा मातेचे आशीर्वाद आणि आमचे मित्र परमादरणीय हरिभक्तपरायण गणेशानंद महाराज पुणेकर. ज्यावेळी मी लहान होतो, प्रयत्नवाद कसा असतो, धर्मशाळेत राहून मी शिकलो, पुढं पुढं गेलो, एका कॉलेजचा महाविद्यालयाचा प्राचार्य झालो, प्राध्यापक झालो. नंतर एवढं करता करता महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री असतील किंवा गृहमंत्री असतील यांच्याही हस्ते महाविद्यालयाला पुरस्कार मिळाला. आणि म्हणून आपल्या आपल्या परीने आम्ही आमच्या क्षेत्रामध्ये आमची ही भागवत धर्माची विचाराची परंपरा आणखी 2-3 ठिकाणी ओळख ज्ञानेश्वरीची या संदर्भाने ज्ञानेश्वर विद्यालय किंवा सकाळीच तिकडे मी व्याख्यानाला गेलो होतो. असे अनेक उपक्रम जिथे आपल्याला आर्थिकता मदत करता येत नसेल तिथे आपण असं जरी सहकार्य केलं ज्ञानदान करण्याचं, आणि म्हणून सर्व मुलांसाठी की आमच्यासारखी धर्मशाळेत राहणारी मुलं, माधुकरी मागणारी मुलं, त्यावेळी जेवणाची सोय नसायची. आता थोडं काही कमी जास्त पडलं की आरडओरड शकते कधी कधी, पण त्या काळामध्ये कधी कधी पाण्याशिवाय सुद्धा पर्याय नसता. पाण्याबरोबर भाकरी खाताना आम्ही काही विद्यार्थी पाहिलेले. आणि म्हणून आज तुमच्यासाठी माऊलीच्या कृपेने, गणेशानंद महाराज यांच्या आशीर्वादाने या संस्थेने खरं त्यांच्या मातोश्रीचं, त्यांच्या वडिलांचं खूप मोठं पुण्य होतं, हा मोठा योग होता. आणि म्हणून महाराजांच्या हातून असंच कार्य घडत राहू, या सेवेत आपल्यालाही सर्वांना सहभाग मिळत राहू. आणि म्हणून नितीनच्या आज या जन्मदिनानिमित्त, वाढदिवसानिमित्त या ठिकाणी कोटी कोटी माऊलीच्या शुभेच्छा. शुभम भवती कल्याणम. आणि म्हणून या